नमस्कार, मी सुखदा स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. आपल्या घरात सर्वात जास्त वापरली जाणारी पण सर्वात जास्त गोंधळलेली गोष्ट म्हणजे आपलं फ्रीज. आपली एक नेहमी तक्रार असते की फ्रीजमध्ये जागाच नाही, पण खरं तर आपण फ्रीजमधील वस्तू नीटनेटक्या पद्धतीने ठेवल्या नाहीत म्हणून फ्रीज भरल्यासारखा दिसतो. आज मी तुम्हाला पाच सोपे उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमचा फ्रीज नीटनेटका दिसेल, फ्रीजमधील वस्तूही पटकन मिळतील आणि फ्रीजमधील जागाही दुप्पट होईल. उपाय नंबर एक, नियमित साफसफाई. फ्रीज स्वच्छ ठेवणं हा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे. आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा किंवा ज्या दिवशी तुम्ही बाजारातून भाजी घेऊन याल त्या दिवशी फ्रीज रिकामा करून सर्व शेल्फ पुसून काढा. जुनं आणि शिळं झालेलं अन्न बाहेर काढा. याचा फायदा असा की फ्रीजमध्ये केवळ ताज्या आणि उपयोगी वस्तू राहतील, त्यामुळे जागा मोकळी होईल आणि फ्रीजमध्ये दुर्गंधी येणार नाही. स्वच्छ फ्रीज म्हणजे ताजं अन्न आणि मोकळी जागा. उपाय नंबर दोन, ग्लास किंवा प्लास्टिक कंटेनरचा वापर. फ्रीजमध्ये वस्तू जशाच्या तशा ठेवण्यापेक्षा प्लास्टिक किंवा काचेचे कंटेनर्स वापरणं अधिक उपयोगी ठरतं. स्नॅक्स, फ्रीझरमधील वस्तू, उरलेलं अन्न किंवा मील प्रेपचे पदार्थ काचेच्या डब्यात ठेवा. याचा फायदा असा की जागा नीट वापरली जाते आणि गरज पडल्यास हेच डबे थेट मायक्रोवेव्हमध्ये गरम करता येतात, त्यामुळे अन्न दुसऱ्या भांड्यात काढायची गरज राहत नाही.
उपाय नंबर तीन, फ्रीजमधील उभ्या जागेचा वापर. फ्रीजमधील उभी जागा आपण बऱ्याचदा वाया घालवतो. सोडा कॅन्स किंवा छोटे ज्यूस बॉक्स आडवे ठेवले की जागा पटकन संपते, पण ते जर उभे ठेवले तर त्याच जागेत दुप्पट कॅन्स आणि बॉक्सेस राहतात. शेल्फमध्ये लहान जार किंवा सॉसच्या बाटल्या देखील उभ्या ठेवता येतात, त्यामुळे ती जागा खूप चांगल्या प्रकारे वापरली जाते आणि फ्रीज जास्त व्यवस्थित दिसतो. उपाय नंबर चार, फ्रीजची शेल्फनुसार विभागणी. फ्रीजमधील प्रत्येक शेल्फला काम द्या. वरच्या शेल्फवर दूध, दही, चीज, मधल्या शेल्फवर मील प्रेप आणि उरलेल्या अन्नाचे डबे, क्रिस्पर बॉक्स आणि त्याच्या वरच्या शेल्फवर भाज्या आणि फळे. फ्रीजच्या दरवाजात सॉस, जाम, चटण्या, स्नॅक्ससाठी छोटे पॅकेट्स असं झोन तयार केल्यावर वस्तू पटकन सापडतात, चुकीच्या ठिकाणी ठेवून वाया जात नाहीत आणि घरातल्या सगळ्यांनाही सवय लागते की कोणती वस्तू कुठे ठेवायची ते. उपाय नंबर पाच, भाज्या वेगळ्या ठेवणे. सर्व भाज्या एकत्र ठेवल्या तर त्या पटकन खराब होतात आणि जागाही वाया जाते. म्हणून आधी भाज्या स्वच्छ करूनच क्रिस्पर बॉक्समध्ये ठेवा. स्वच्छ केलेल्या भाज्या पेपर किंवा कापडी बॅगमध्ये ठेवल्या तर त्या जास्त काळ राहतात. त्यासाठी तुम्ही जुन्या सिरियल बॉक्सचा वापरही करू शकता. त्यासाठी कापडी किंवा पेपर बॅग किंवा जुने सिरियल बॉक्स कापूनही छोटे डबे तयार करता येतात. त्यात पालेभाज्या, भाज्या, फळं वेगळी ठेवली तर शोधायलाही सोपं जातं. याचा फायदा असा की भाजी ताजी राहते, पटकन मिळते आणि क्रिस्पर बॉक्समधील जागा व्यवस्थित वापरली जाते.
तर हे होते काही छोटे पण उपयोगी उपाय जे तुमचा फ्रीज मोकळा, नीटनेटका आणि स्वच्छ ठेवतील. तुम्ही हे उपाय वापरून बघा आणि मला तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.